लोकसभा निवडणुकीत यशाच्या वाऱ्यावर स्वार झालेल्या महाविकास आघाडीला सहाच महिन्यात पराभवाचा जोरदार झटका बसला. सहानुभूती, गद्दार खुद्दारच्या घोषणा कचऱ्यात टाकून मतदारांनी महायुतीलाच पुन्हा बहुमतानं निवडून दिलं. यात सर्वाधिक नुकसान झालंय ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं. त्यांच्याकडून मूळ पक्ष व चिन्हही गेलं आणि पक्षातील मतब्बर नेतेही गेले. आता विधानसभेतील पराभवाचं आत्मचिंतन करताना उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची आग्रही मागणी करू लागले. खरंच उद्धव ठाकरे त्यांची ही मागणी मान्य करून पुन्हा वेगळ्या रस्त्यानं जाण्याचं धाडस दाखवतील का? याबाबत जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. पाच वर्षांपूर्वी मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापोटी भाजपला दगा देणं उद्धव ठाकरेंना किती महागात पडलं हे आपण सारे पाहतच आहोत. भाजप आता देशातील महाशक्ती आहे. गेली दहा वर्ष त्यांच्याकडे केंद्रातील सत्तेची ताकद आहे. तसंच मोदी शहा यांचे अतिशय आक्रमक नेतृत्व त्यांच्याकडे आहे. त्यामुळे साम, दाम, दंड, भेद असा सर्वच आयुधांचा वापर करून ते भाजपच्या सत्तेसाठी झटत आहेत. उद्धव ठाकरे यांना मात्र त्यांच्या या ताकदीचा अंदाज आला नाही असंच म्हणावं लागेल. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात फडणवीस सरकारनं शिवसेनेला जी दुय्यम वागणूक दिली त्याचा राग मनात ठेवून व मुख्यमंत्री पदाची हौस पूर्ण करून घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट बहुमत असतानाही भाजपला बाजूला सारत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं सत्ता स्थापन केली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आयुष्यभर ज्या काँग्रेसची हेटाळणी केली, ज्या शरद पवारांना राजकीय वैरी मानलं, त्यांच्यासोबतच उद्धव ठाकरेंनी केलेली युती हिंदुत्ववादी मतदारांना पटलेली नव्हती. त्यामुळे ठाकरेंवर मोठ्या प्रमाणावर टीका झाली. हीच संधी साधून भाजपनं शिवसेना आता कशी काँग्रेसची बटीक झाली आहे असे नरेटिव्ह सेट करायला सुरुवात केली. त्यात त्यांना यशही आलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, मुलगा आदित्यही मंत्री झाला हे खरं असलं तरी इथेही त्यांचं दुर्दैव आड आलं. अडीच वर्षाच्या सत्तेच्या काळात दोन वर्ष कोरोनानं थैमान घातल्यानं उद्धव ठाकरेंना सत्तेचा लाभ घेता आला नाही. नाईलाजानं का होईना त्यांना घरात बसून राहावं लागलं व चाणाक्ष अजित पवारांनी कर्तव्य दक्ष असल्याचं भासवत प्रशासनावर पकड कायम ठेवली. त्यामुळे या सत्तेचा लाभ ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कमी व अजित पवारांच्या ठेकेदारांनाच जास्त झाला. असंगाशी संघ केल्याचे परिणाम कधीच चांगले होत नसतात. ठाकरे सरकारमधील मंत्री नवाब मलिक, अनिल देशमुख यांना केंद्र सरकारनं तुरुंगात डांबलं. त्यामुळे सरकारची प्रतिमा आणखीनच मलिन झाली. ठाकरेंच्या या अधपतनामुळे शिवसेनेतील मोठा वर्ग, नेते मंडळी अस्वस्थ होते. त्यांच्याच याच नाराजीला हवा देत भाजपनं एकनाथ शिंदेसह चाळीस आमदार फोडले व ठाकरेंच्या बुडाखालची मुख्यमंत्री पदाची खुर्ची काढून घेतली. हा उद्धव यांना बसलेला सर्वात मोठा धक्का होता. पण त्यापुढेही जात भाजपनं शिवसेना हे पक्षाचं नाव चिन्हही ठाकरेंच्या ताब्यातून काढून शिंदेच्या ताब्यात दिलं आणि विशेष म्हणजे हे सर्व कायद्याच्या चौकटीतही बसवलं. त्यामुळे जनतेची सहानुभूती मिळवण्याशिवाय आता ठाकरेंसमोर पर्याय राहिलेला नव्हता. लोकसभा निवडणुकीत त्यांनी तो प्रयत्न करून पाहिला, पण या सहानुभूतीचा ठाकरेंपेक्षा काँग्रेस राष्ट्रवादीलाच जास्त फायदा झाला. लोकसभेत उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीवर स्वार होत गलितगात्र झालेल्या काँग्रेस जिवंत झाली व राज्यात सर्वात मोठा पक्ष बनली. शरद पवार यांनीही आपलं कसब पणाला लावून दहा पैकी आठ खासदार निवडून आले. उद्धव ठाकरेंची कामगिरी या दोघांच्या तुलनेत कमीच राहिली. एवढं सगळं होऊनही ठाकरेंना अजूनही मुख्यमंत्री पदाची हौस होतीच. त्याच्या हव्यासापोटी ते महाविकास आघाडीत भांडत राहिले. इकडे जनतेच्या मनात काही वेगळंच होतं. त्यांनी ठाकरेंसह आघाडीला घरी बसवून महायुतीला पुन्हा सत्तेत आणलं. अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलेल्या एकनाथ शिंदेनाही भरभरून मतं मिळाली. अजित पवारांचीही लॉटरी लागली. खरं तर महाविकास आघाडीत जाण्यापासून ते कालच्या विधानसभा निवडणुकीत भाजप विरोधी भूमिका घेण्यापर्यंत उद्धव ठाकरेंचा निर्णय उरल्या सुरल्या शिवसेनेतील अनेकांना मान्य नव्हता, पण तेही ठाकरेंच्या इगोपुढे फरफटत चालले होते. मात्र विधानसभेतील अपयशानंतर आता ही सर्व मंडळी खडबडून जागी झाली आहेत. अजून पाच वर्ष सत्तेविना राहणं त्यांच्याही पचनी पडेनासं झालं आहे. शिंदेसोबत गेलेली लोक दहा वर्ष सत्तेत राहतील व आपण पदर मोड करून मोर्चे आंदोलन करण्यातच हयात घालवायची का, असा प्रश्न त्यांनाही पडलाय. पण ठाकरेंना सोडून जाण्याची त्यांची इच्छा नाहीये. म्हणूनच विधानसभेच्या पराभवाचं मंथन करण्यासाठी ठाकरेंनी बोलवलेल्या बैठकीत या पराभूत उमेदवारांनी आता तरी काँग्रेस राष्ट्रवादीची संगत सोडा व आघाडीतून बाहेर पडा अशी भावनिक मागणी केली आहे. उद्धव ठाकरे कदाचित आता तो निर्णय घेणार नाहीत, पण जर शिवसेनेचं आणखी नुकसान टाळायचं असेल तर त्यांना हे पाऊल उचलल्याशिवाय पर्याय नाही असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. शिवसेनेला मानणारा जो वर्ग आहे किंवा त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटणारा जो वर्ग आहे तो शिवसेनेला कदापिही काँग्रेस राष्ट्रवादीसोबत राहणं सहन करू शकत नाही. हिंदुत्व, सावरकर हे मुद्दे चर्चेत आले की उद्धव ठाकरेंची बोलती बंद होते. शिवसेनेच्या मतदारांसाठी जे अस्मितेचे मुद्दे आहेत तेच जर ठाकरे बोलू शकत नसतील तर मग हे मतदार त्यांच्या पाठीशी उभे राहतील कसे? त्यामुळे आता उद्धव ठाकरेंसमोर एकच पर्याय आहे, तो म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीशी नातं तोडून पुन्हा ज्वलंत हिंदुत्वाच्या मुद्द्याची कास धरून पक्षाची नव्यानं बांधणी करणं. आघाडीतून बाहेर पडा असे जे पदाधिकारी तळमळीनं बोलत आहेत त्यांचा मान राखून झाल्या गेल्या चुकांबद्दल शिवसैनिकांची व जनतेची माफी मागून पुन्हा बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या तत्वावर चालणारा पक्ष उभारणी करणं हे उद्धव ठाकरेंसाठी आवश्यक आहे. तरच आदित्य ठाकरेंसाठी किंवा शिवसेनेच्या पुढच्या पिढीसाठी हा बाळासाहेबांचा पक्ष ताकदीनं उभा करण्याची किमया ठाकरे करू शकतात. कदाचित भाजपसोबत राहून ठेच लागल्यामुळे एकनाथ शिंदे किंवा त्यांच्यासोबत गेलेले आमदार, नेते, पदाधिकारीही पुन्हा ठाकरेंना शरण येऊ शकतात. पण जर आपल्या इगोला महत्त्व देऊन व भाजप विरोधी कावीळ मनात ठेवून जर काँग्रेस राष्ट्रवादीच्या मागेच ठाकरे फरफटत गेले तर शिवसेनेची आजची पिढी त्यांच्या पाठीमागे उभी राहू शकणार नाही. आता निर्णय उद्धव ठाकरेंना घ्यायचा आहे. आता चुकांवरच रेघोट्या मारून पुढे जायचं की पराभवाचं खरंच आत्मचिंतन करून पूर्वी केलेल्या चुका सुधारायच्यात हे ठाकरेंना ठरवायचं आहे. ते यात जो काही निर्णय घेतील तोच दुभंगलेल्या शिवसेनेचं भवितव्य ठरू शकेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट्स मधून जरूर सांगा.